तर इथे तुम्ही हे दही पाहू शकतात, अगदी पांढरं शुभ्र घट्ट आणि मलाईदार लागलं आहे. डेअरीसारखं असं घट्ट दही घरी लावताना बऱ्याचदा दही व्यवस्थित जमलं जात नाही, त्याला पाणी सुटतं किंवा दही आंबट होतं. इथे दहीचं भांडं मी उलटं करत आहे, तरीसुद्धा यामधलं जराही दही कुठे खाली पडलं नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मी जसं हे दही लावलं आहे तसं दही तुम्ही सुद्धा सहज लावू शकता. त्यासाठी आपल्याला दूध जराही आटवून घ्यायची गरज लागत नाही. तर इथे हे दही पहा, खोलगट चमच्याने बाहेर काढल्यावर अगदी आईस्क्रीम सारखंच हे दही दिसत आहे. शिवाय इथे बाकीच्या दह्याला सुद्धा जराही पाणी कुठे सुटलं नाही. असं परफेक्ट घट्ट मलाईदार दही लावण्यासाठी खूप सोपी पद्धत आहे. घरामध्ये दररोज जे दूध आपण वापरतो त्याच दुधापासून इथे मी हे दही लावलं आहे आणि पहा तरी अगदी चाकूने सुद्धा कापता येईल इतकं घट्ट असं हे दही लागलं आहे. तर रेसिपी खूप साधी आणि सोपी आहे. सुरुवात करूया आपल्या आजच्या या मस्त अशा रेसिपीला. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये मनापासून स्वागत करते. तर इथे मी अर्धा लिटर अमूल दूध घेतलं आहे आणि या दुधापासूनच आपण मस्त असं घट्ट आणि मलाईदार दही कसं लावायचं हे पाहणार आहोत. इथे जराही कुठे आपण क्रीम दूध किंवा म्हशीच्या दुधाचा वापर करणार नाही. तर आता इथे या पातेल्यामध्ये आपण दूध काढून घेणार आहोत. त्या अगोदर पातेलं खालून थोडंसं ओलं असावं, जेणेकरून आपण हे गॅसवर ठेवू ना तेव्हा दूध पातेल्याला खाली लागलं जात नाही. तर आता आपल्याला हे दूध गरम करून घ्यायचं आहे. फक्त इथे पाण्याचा जराही वापर करू नका, कारण आपण इथे घट्ट दुधाचा वापर केला नाही. तर इथे मी आता दूध गॅसवर गरम करायला ठेवत आहे. तुमच्याकडे रोजच्या वापरण्यामध्ये जे कोणतं दूध तुम्ही आणतात त्यापासून असं घट्ट मलाईदार दही तुम्ही अगदी सहज बनवू शकतात. तर आपण म्हशीचं दूध न वापरता किंवा कोणताही फुल फॅट क्रीम दुधाचा वापर न करता दही लावणार आहोत. त्यासाठी एक छोटीशी ट्रिक वापरणार आहोत. दूध साधारण एक दोन मिनटं इतकं गरम झालं ना की यामधलं अगदी अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी म्हणजे जवळजवळ सात ते आठ चमचे दूध आपण बाजूला काढणार आहोत. आणि हे आपण का काढणार आहोत हे पुढे तुम्हाला समजेलच. तर इथे वाटीमध्ये जे दूध काढलं होतं या दुधामध्ये आता आपण मिल्क पावडर घालणार आहोत. तर दहा रुपयाला जे पॅकेट मिळतं ना त्यामधलं फक्त दोन लहान चमचे आपल्याला इथे ही दुधाची पावडर घ्यायची आहे. आता ही पावडर घेतल्यावर आपण छान एकजीव करून घ्यायचं, म्हणजे जराही यामध्ये गुठळ्या नसतील असं. तर यामुळेच काय होतं की आपल्या दुधाला घट्टपणा येतो आणि दूध आटवून घ्यायची सुद्धा गरज लागत नाही. शिवाय आपण इथे फुल क्रीम दुधाचा वापर केला नाही, म्हशीच्या दुधाचा सुद्धा वापर केला नाही, तरीसुद्धा फक्त मिल्क पावडर घातल्यामुळे आपले जे दही आहे ते मस्त असं घट्ट लागतं. तर इथे या दुधामध्ये आपण मिल्क पावडर घातल्यावर सर्व गुठळ्या त्यामधल्या मोडल्यानंतर लगेचच आपण हे दूध त्या गरम दुधामध्ये घालून घ्यायचं. वाटीमधलं दूध या दुधामध्ये ओतून झाल्यावर सलग चमच्याने याला असं हलवत राहायचं. तर तुम्ही इथे पाहू शकता की सुरुवातीला जे दूध होतं त्यापेक्षा आत्ताचं हे दूध आपण गरम केलेलं किती मस्त घट्ट झालं आहे.
तर आपल्याला दही लावण्यासाठी बराच वेळ काय करावं लागतं की क्रीम दूध घ्यावं लागतं, म्हशीचं दूध घ्यावं लागतं किंवा आपल्याला दूध थोडंसं आटवून घ्यावं लागतं. तर इथे तसं न करता फक्त मिल्क पावडर घातल्यामुळे आपलं दही छान घट्ट लागतं, अजिबात त्याला पाणी सुटत नाही आणि दही जरासुद्धा आंबट होत नाही. तर इथे चमच्याने सलग याला हलवत राहायचं, म्हणजे वरती जी काही मलाई येते ना ती सुद्धा दुधामध्ये मिक्स करत राहायची. तर इथे दुधाला पहा छान अशी एक उकळी आली आहे आणि आपलं दूध मस्त असं घट्टसुद्धा झालं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एकदा याला उकळी आली ना की तिथून पुढे फक्त दीड ते दोन मिनटं याला आणखीन थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे लागणारं दही अगदी मस्त घट्ट लागतं. तर इथे फक्त दीड ते दोन मिनटं गरम करून झाल्यावर आता मी गॅस बंद करून घेत आहे. यापेक्षा जास्त वेळ अजिबात गरम करायचं नाही, कारण या दुधापासूनच आपण मस्त असं घट्ट दही लावणार आहोत. तर इथे हे दूध तुम्ही फॅनखाली सुद्धा थोडंसं कोमट करून घेऊ शकतात किंवा वाटीने सुद्धा याला हलवून हलवून थोडं पटकन कोमट करून घेऊ शकतात. मी तरी इथे वाटीनेच याला आता असं हलवून घेत आहे, म्हणजे काय होणार की यामध्ये गरम वाफ जी आहे ती बाहेर जाईल आणि आपलं जे दूध आहे ना हे थोडं लवकर कोमट होईल. त्यानंतर जेव्हा आपण असं दूध वाटीने वर खाली करतो त्यामुळे दुधाला ना छान फेस येतो आणि यामुळे आपलं जे दही आहे ना हे मस्त घट्ट तर लागतं आणि त्याच्यावर एक चांगली मलाईसुद्धा येते. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही सुद्धा वाटीने हे दूध असं वर खाली करून घेऊ शकता. अगदी दुधाला छान फेस येईपर्यंत आपल्याला हे असं प्रोसेस करायची आहे. तर आता दूध थोडंसं कोमट झालं की नाही हे आपण पुढे पाहून घेऊ. तर दुधाचं टेम्परेचर हे दही लावण्यासाठी योग्य आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर इथे पहा यामध्ये बोट घातल्यावर आपल्याला ते दूध कोमट लागलं पाहिजे, इतकंच ते गरम असलं पाहिजे, अगदीच थंडसुद्धा नसावं किंवा खूप जास्त गरम नसावं. तर पहा मी बोट ठेवत आहे आणि मला त्यातला गरमपणा अगदी सहन होत आहे, जराही खूप जास्त चटका लागत नाही. तर हे दही लावण्यासाठी दूध आता अगदी योग्य आहे. बऱ्याच लोकांच्या दहीला पाणी सुटतं किंवा ते दही आंबट होतं, ते यामुळे होतं जर तुम्ही खूप जास्त गरम दुधामध्ये विरजण घातलं ना तर जे लागणारं दही आहे ना हे एकतर आंबट लागणार आणि त्याला खूप सारं पाणी सुटणार. तर इथे मी एक चमचा भरून हे विरजण घेतलं आहे. आता विरजण म्हणजे काय, तर अगोदर लावलेल्या दहीमधून आपण जे थोडंसं दही घेतो ना त्याला विरजण बोलतात. घेतलेलं हे जे विरजण आहे हे छान फेटून घ्यायचं, यामध्ये अजिबात गुठळ्या नसाव्या. तर इथे मी दही लावण्यासाठी मातीचं भांडं घेतलं आहे. यामध्ये लावलेलं दही याला एक छान चव येते आणि दही मस्त घट्ट लागतं. तुम्ही रोजच्या वापरण्यामधलं जे कोणतं भांडं असेल किंवा स्टीलचं भांडं त्यामध्ये सुद्धा दही लावू शकतात. आता यामध्ये मी थोडंसं विरजण घातलं आहे आणि ते संपूर्ण असं कडेपर्यंत पसरून घ्यायचं. तर पहा इथे जे मी विरजण आहे ते पूर्ण आतपर्यंत छान असं पसरून घेतलं आहे. आता आपण पुढे काय करायचं ते सुद्धा पाहून घेऊ. आता उरलेलं जे काही विरजण आहे ते आपण दुधामध्ये घालून घेऊ आणि चमच्याने ते सर्व आता मिक्स करून घेऊ. चमच्याने थोडंसं याला मिक्स करून झाल्यावर मी इथे वाटीने याला आता छान एकजीव करून घेणार आहे. आता आपण ज्या वाटीमध्ये विरजण होतं त्यामध्ये अगदी थोडंसं असल्यामुळे मी यामधलं दूध त्यामध्ये घालून ते सर्व आता या दुधामध्ये घालून घेत आहे. म्हणजे जास्तीचं जे काही विरजण आहे ते दुधामध्ये मी ओतून घेत आहे.
आता पुढे आपण वाटीने त्याला छान फेटून घेणार आहोत. असं केल्याने काय होतं की आपण जे विरजण यामध्ये घातलं आहे ना ते दुधामध्ये अगदी छान पसरलं जातं आणि त्यामुळे आपलं जे दही आहे ना ते मस्त घट्ट लागतं. त्यामुळे साधारण याला एक अर्धा मिनिटभर असं छान फेटून घ्यायचं. जे विरजण घातलं आहे ना ते दुधामध्ये सर्व ठिकाणी पसरलं पाहिजे. विरजण दुधामध्ये मिक्स केल्यानंतर आपण मातीच्या भांड्यामध्ये हे दूध ओतून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता दुधाला छान फेससुद्धा आला आहे, त्यामुळे आपलं जे हे दही आहे ना हे घट्ट आणि मलाईदार लागेल. तर आता अशा प्रकारे हे सर्व जे दूध आहे ना ते यामध्ये आपण काढून घेऊ. आता हे भांडं तुम्ही असंच सुद्धा एका बाजूला ठेवू शकतात किंवा अशा प्रकारे चपातीच्या डब्यामध्ये किंवा कुकरमध्ये सुद्धा ठेवू शकतात. मग कोणतंही भांडं असू दे, तुम्ही त्यामध्ये असं ठेवल्यामुळे काय होतं की त्याला ऊब लागते आणि दही लवकर जमलं जातं. फक्त एकदा आपण याचं झाकून ठेवलं की पुन्हा पुन्हा याला हात लावायचा नाही किंवा याची जागा बदलायची नाही. असं केल्याने काय होतं की दही लावण्याची जी प्रक्रिया चालू असते ना ती कुठेतरी थांबली जाते. तर आता आपण हे दही सहा ते सात तासानंतर पाहून घेऊ की लागलं की नाही ते. तर सहा ते सात तासानंतर इथे आता तुम्ही आपलं हे दहीचं भांडं पहा, मस्त असं याला दही लागलं आहे आणि दही चांगलं जमलं आहे. आता आपण हे जे भांडं आहे ना हे फ्रीजमध्ये ठेवून देऊ, जेणेकरून आपलं दही छान सेट होईल आणि आणखीन घट्ट होईल. दोन ते तीन तास फ्रीजमध्ये सेट केल्यावर इथे तुम्ही दही पाहू शकता किती घट्ट, क्रीमी आणि मलाईदार लागलं आहे. यावर मस्त अशी मलाईसुद्धा आली आहे. तर इथे दहीचं भांडं मी उलटं केल्यावर सुद्धा जराही दही यामधलं खाली पडत नाही, इतकं आपलं दही हे थिक लागलं आहे. तर दही लावण्याची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. या पद्धतीमध्ये जर तुम्ही दही लावलं तर दही अजिबात आंबट होत नाही, दहीला पाणीसुद्धा सुटत नाही, अगदी आईस्क्रीम सारखं घट्ट इतकं आपलं हे दही लागतं. एखाद्याला जर तुम्ही हे दही दिलं तर समोरच्याला कळणारच नाही की हे दही आहे की आईस्क्रीम. म्हशीच्या दुधाचा वापर न करता, फुल क्रीम दुधाचा वापर न करता किंवा दूध आटवून सुद्धा न घेता फक्त थोडीशी मिल्क पावडर घातल्यावर इतकं छान घट्ट दही लागतं. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि तुम्ही सुद्धा करून पहा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.